हे आहे Thokhshahinews twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
देवळाली प्रवरामध्ये श्री समर्थ बाबूराव पाटील महाराज यात्रोत्सव नारळ व वर्गणीची शुभारंभ संपन्न. सविस्तर माहिती अशी की देवळाली प्रवरा येथील असलेले सर्वधर्मीय यांचं श्रद्धास्नान असलेल्या श्री समर्थ बाबूराव पाटील महाराज यांच्या यात्रा उत्सवाचं आयोजन यंदा चौदा ते अठरा मार्च दोन हजार बावीस रोजी करण्यात आले आहे. या यात्रेनिमित्त आज शनिवारी सकाळी बाबूराव पाटील महाराज मंदिरात विधिवत पूजन करण्यात आलं. देवळाली प्रवरा येथे दरवर्षी मोठ्या उत्साहात हा यात्रा उत्सव साजरा करण्यात येतो. यात्रावेळी विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात येतो. यावेळी महाराष्ट्रातील नामांकित ब्रास बँड व आकर्षित पाळणे हे खास वैशिष्ट्य मानले जाते. एक महिना आधी यात्रेचं नियोजन केले जाते. त्याच अनुषंगाने वर्गणी व नारळ वाढवून शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी दुर्गाप्रसाद महाराज तिडके, नगरसेवक दासू पठारे, आप्पासाहेब ढूस, केदारनाथ चव्हाण, प्रमोद कदम, मेजर विलास उंडे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमास तनपुरे कारखान्याचे संचालक कृष्णा मुसमाडे, अरुण ढूस, नगरसेवक संतोष चोळके, नगरसेवक अमोल कदम, सुरेंद्र थोरात, अनंत कदम, रामभाऊ काळे, संदीप मुसमाडे, दत्ता कडू, बापूसाहेब कडू, प्रशांत मुसमाडे, राजेंद्र लोंढे, दत्तात्रय दरंदले, उत्तम कडू, वैभव गिरमे, दीपक पठारे, धनंजय शिंदे, सुखदेव होले, मुश्ताक शेख, गोरक्षनाथ कदम, राजू थोरात, यश धाकतोडे, राजेंद्र चव्हाण, सुखदेव कडू, संजय मुसमाडे, अनिल ढूस, भाऊसाहेब मुसमाडे, संदीप कडू, शिवाजी मुसमाडे, अनिल चव्हाण, मेजर विजय हरिश्चंद्र मेजर, भाऊसाहेब मुसमाडे, मेजर दत्ता कडू, गजानन येवले, सुरेश गायकवाड, किशोर निर्मळ, बापू कदम, रंगनाथ होले, अशोक शिंदे, किरण लासूरकर, बबन वाळुंज, जालिंदर मुसमाडे, शिवराम कडू, बापू कडू, देवराम कडू, संजय अडागळे, राजेंद्र पोकळे, नितीन वाळुंज, डॉक्टर फिरोज शेख, यात्रा कमिटी अध्यक्ष विश्वास पाटील, संजय पाटील, कुणाल पाटील, शुभम पाटील, विनोद पाटील, अनिल पाटील, शिवराज पाटील, साईराज पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. Thokhshahinews twenty फोरसाठी विजय सरोदे, देवळाली प्रवरा.